कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढत असून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम राजकीय वरदहस्ताने सुरू असल्याचा आरोप वारंवार होत आहे. बेकायदा रेशन विक्री, अवैध शस्त्र, बिंगो, चक्री, मटका, गांजा यामुळे तरुण पिढी चुकीच्या मार्गाला जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. कोपरगाव शहरात दहशतीचे वातावरण निर्माण करून गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. संबंधित गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करण्यात यावे व शहरात चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करावे, यासाठी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीकडून आज छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर आमरण उपोषण छेडण्यात आले आहे. या उपोषणाला शिवसेना, व्यापारी महासंघ तसेच RPI Athawale गटाकडून पाठिंबा देण्यात आला आहे.
19 सप्टेंबरला जो दिवसा ढवळ्या गोळीबार झाला त्याच्या निषेधार्थ त्याची सखोल अशी चौकशी व्हावी याकरता आम्ही त्या ठिकाणी दुसऱ्याच दिवशी पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन गेलो होतो की यामध्ये असलेले विद्यमान आमदारांच्या हितचिंतक, स्वीय सहाय्यक आणि आमदारांचं स्वतःच जखमी असलेल्या इसमाने नाव घेतलेलं आहे, याची सखोल अशी चौकशी व्हावी. तसेच या गोळीबाराच्या मागं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे शहरामध्ये चालू असलेले 2 नंबरचे अवैध धंदे आणि त्याच्यातून गोळा झालेली माया आणि त्याच्या वाटपावरून झालेला वाद हे निदर्शनात आलं. म्हणून ते अवैध धंदे देखील बंद झाले पाहिजे ह्या मागणीकरता आम्ही 21 तारखेला त्या ठिकाणी गेलो होतो. आज जवळपास 10 दिवस आमचं निवेदन देऊन उलटून गेलेलं आहे आणि म्हणून 10 दिवसात जरी ते आरोपी पकडले गेले असतील तरी त्यांच्या मागचे खरे त्यांना सांभाळणारे किंवा त्यांना राजाश्रय देणारे किंवा सूत्रधार हे अजूनही त्या ठिकाणी कुठलीही कारवाई झालेली नाही. तसेच 2 नंबरचे धंदे किंवा अवैध धंदे अजूनही राजरोसपणे त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे 8 दिवसापूर्वी एका गंभीर गुन्ह्यामध्ये धरली गेलेली एक वाहन ते देखील काल परवा राजकीय हस्तक्षेपानंतर सोडण्यात आलं असं आम्हाला कळलं आणि म्हणून या ठिकाणी शहराचे अध्यक्ष DR काले साहेब असतील, बबलू शेठ वाणी असतील, संदीप देवकर, विनोद राक्षे, विजू आढाव किंवा रवी अण्णा पाठक किंवा सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहोत. माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती राहील की अजूनही वेळ गेलेली नाही, कृपया करून आपण कुठल्याही दडपणाखाली न राहता योग्य त्या गुन्हेगारांना अटक करा. ज्यांचे ज्यांचे नावं त्या ठिकाणी घेण्यात आलेले त्या सगळ्यांना आपण जेरबंद करा, सखोल अशी चौकशी करा. हे मोठं रॅकेट त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि 2 नंबरचे धंदे जे अद्याप बंद झालेले नाही, सक्रिय असेल किंवा इतर जे काही भानगडी असतील ते चालू आहे, याच्यावर देखील त्वरित कारवाई आपण केली पाहिजे, एवढीच या निमित्ताने माझी त्यांना विनंती राहील. अनेकांना याच्यामध्ये राजकीय स्वार्थ वाटत असेल, परंतु राजकारणाविरहित व्यापारी महासंघ असेल, आदरणीय काका कोयटे असतील, सुधीरजी डागा असतील, त्यांचे सहकारी असतील, शिवसेना असेल किंवा सर्वच RPI असतील, ज्येष्ठ नागरिक मंच असेल, या सगळ्यांनीच या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे.
व्यापारी महासंघ.
कारण की भयभीत असं वातावरण कोपरगाव नगरीमध्ये ऐन सणासुदीच्या दिवशी झालेलं आहे, त्याच्यामुळे याची गांभीर्याने दखल प्रशासनाने घ्यावी एवढीच या निमित्ताने विनंती करतो. त्याचबरोबर इतरही ज्यांचे अनेक दिवसांचे प्रश्न प्रलंबित आहे असे न्याय मागायसाठी किंवा त्याला वाचा फोडण्यासाठी देखील आम्हाला भेटत आहे. अक्षरशः CCTV कॅमेऱ्यामध्ये जी काय चेन स्नॅचिंगची चोरी त्या ठिकाणी आलेली आहे, आपल्या माध्यमातून ते CCTV footage देखील त्या ठिकाणी दाखवले गेले. अभिषेक चिंचोले नावाचे युवक येऊन गेला, त्याच्या आईच्या गळ्यातून ती साखळी पळवली गेली, तरी देखील ती अजून अद्याप ती जेरबंद झालेली नाहीये. तो पळून नेणारा इसमाचा फोटो आहे, तो कुठं राहतो ही सर्वश्रित माहिती पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी असताना देखील अद्याप त्याला अटक झालेली नाही. अशा अनेक तक्रारीचा पाढा खरं तर या उपोषणाच्या माध्यमातून सर्वसामान्य कोपरगावकर नागरिक आमच्यापर्यंत पोहोचवते आहे, त्याची देखील दखल प्रशासनाने घ्यावी ही देखील विनंती आपल्या माध्यमातून मी करू इच्छितो.
या उपोषणाची दखल प्रशासनानं तातडीनं घेतली पाहिजे. त्यांनी केलेल्या मागण्या ह्या एकदम योग्य आहेत. कोपरगावात वाढणाऱ्या गुंडगिरीचा परिणाम कोपरगावच्या बाजारपेठेवर सुद्धा होतो आहे आणि कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीनं आम्ही जी काही भूमिका घेतलेली आहे की कोपरगावची बाजारपेठ वाढली पाहिजे, युवक नेते विवेक भैया कोल्हे यांनी देखील आमच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. परंतु कोपरगावची बाजारपेठ जर वाढायची असेल तर व्यापाऱ्यांना शांतता गावामध्ये वाटली पाहिजे, व्यापाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या उद्देशानं हे जे काही उपोषण सुरू झालेलं आहे याची तातडीने दखल घेऊन प्रशासनाने कोपरगावमध्ये शांतता निर्माण करावी, गुंडगिरीला आळा घालावा, जे काही 2 नंबरचे धंदे आहेत ते बंद करावे, या मागणीला व्यापारी महासंघाच्या वतीने देखील आमचा पाठिंबा आहे.
का काही तुटपुंचे लोक त्यांच्या मायाखाली दबलेले आणि मग काय होतं, मग इथून तिकडं तिकडून इकडं फक्त माहिती देतात आणि गोरखधंदे करणारे एक त्यांचे धंदे चालू असतात. फक्त एवढंच आम्हाला विनंती आहे की आज आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे की कोपरगाव शहर संवेदनशील शहर म्हणून ओळखलं जायचं, आज पूर्ण शहराचं नाव ते पुसलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा त्या वाटेकडे कोपरगाव शहर चाललं की असा प्रश्न, यक्ष प्रश्न आमच्या समोर उभा आहे. आणि माननीय आमदार साहेबांनी मागे पण बोलले की आता हे फोटोमध्ये तर आम्ही लोकप्रतिनिधी असल्यामुळे कोणी पण येऊ शकतं, ठीक आहे, तुमचे फोटोमध्ये अनेक जण तुमचे येतील, तुमचे चाहते भरपूर आहेत, तुमचा सोशल मीडिया चांगला छान आहे, आम्हाला त्याचं कौतुक वाटतं. परंतु माननीय आमदार साहेबांना मी एवढं सांगतो की कार्याध्यक्ष, सचिव, खजिनदार, अध्यक्ष ते नसावे, पदाधिकारी नसावे. मग ते तुमचे चाहते आहे, परंतु पदाधिकारी कसे होतात तो मोठा एक प्रश्न आहे. तेव्हा माझी विनंती आहे, आता कुठेतरी थांबलंच पाहिजे. आणि हे 2 नंबर धंदे माननीय मंत्री साहेबांना आव्हान आहे की तुम्ही थांबवावं, अन्यथा या आमरण उपोषण आम्ही आज इथं या पद्धतीने शांत पद्धतीने करतोय, उद्या रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावर येऊ नये, एवढंच मी जाहीरपणे सांगतो.
आपल्या नाट्यगृहासमोर.
आणि अवैध धंदे करणाऱ्यांना पोलीस प्रशासनाचा धाक नसेल तर हे वाढतच जाणार आहे, याची दखल प्रशासनाने घ्यावी ही विनंती मी आज सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने, आपल्या वतीने मी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो.
म्हणून हे कार्यकर्ते या ठिकाणी उपोषण बसायला पाहिजे आहे. पुढच्या कालखंडामध्ये तीव्र आंदोलन कोपरगाव शहरामध्ये भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस होईल त्यावेळेस देखील आम्ही रिपब्लिकन पार्टी आठवले पक्षाच्या वतीने या उपोषणाला बी आणि पुढच्या होणाऱ्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो. जय भीम, जय भारत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.